हाय सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. व्हिडिओ मला बनवायचा नव्हता, पण आता बनवला या. का बनवलाय तर त्या व्हिडिओमुळं का नाही लय मला हे पश्चाताप होतं या. लय पश्चाताप म्हणजे काय करावं आणि काय नाही, काय काय सुचत नाही. काय करायचं आता, केल्याशिवाय बी भाग नाही, आता काहीतरी हेच करावं लागतंय. तर आता मी ही शिळी भाकरी अशी चुरून घेतलेली आहे बारीक करून, आणि दीदीला चपाती आणि बटाटा घेणार आहे. सुका बटाटा बनवला आहे छान असा असा बनवला आहे. लय तिखट आहे पण बाबो. आणि रातचं जरा चिकनचं कालवण आहे. रातचं चिकनचं कालवण आधी संपवणार आहे, नंतर मग हे खाणार आहे. काय आता काय करते, हे दीदीला घेतलं या, हे दीदीलाच राहू दे. आणि स्वप्नीला मला हे असं घेतलं, स्वप्नीला बस झाली एवढी भाकरी, हे मी घेते. आणि ही प्लेट घेतली हिला दिदूबाईला. दिदूबाईला मध्ये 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 हे करते ना, हे गरम गरम ओतलं तरच ना कालवण म्हणजे असं हे होतं या, भाकरी चांगली भिजते गरम कालवणात. भरपूर आहे कालवण. मस्त मस्त लागतंय असं गरम गरम खायला छान असं. तर हे आहे स्वप्नीलसाठी आणि हे आहे माझ्यासाठी. <laughs> ते नका म्हणतोय ना फळं खायला, म्हणून त्याला दिलं नाही. त्यानं मला आधीच सांगितलंय, मला ह्याच्यात असं चिकनचं पीस टाकू नको. मी म्हणलं नाही टाकत. तर असं दोघांनी घेऊन अजून एवढं राहतं या छान असं मस्तपैकी. त्याचा पप्पा खातेले आल्यावर. आणि हे झाकून ठेवते, हे असं झाकून ठेवते. हे तिकडं घेऊन जाते त्या रूममध्ये. चला तिकडं आपण जाऊया, या तुम्ही बी या, आम्ही बी जातो. जेवण छान छान करतो, असं जेवण करतो.
काय बसा की का?
काय देऊ, काय देऊ? काला दे म्हणते. हा. अयो, तिखट खाती काय ते बाया. पाणी होय. या जेवायला. जेवायला लागली या. ती खायला झाली का? चपा चारते की ग ताय तुला. बाश करा बाश. हा, हा. शान बाबू आहे आमचा. कशा खातोय ग बायांनो. हा. खावा. या जेवायला. बघूया आता कसं लागतंय. लागतंय, छान लागतंय. चिकनचं कालवण काय छान लागत नाही का, तेव्हा लागतंय. ह्यांचं खाणं असं आहे का? लिंबू ठेवते थोडं.
मला पण ठेव.
काय लिंबू? तू लिंबू खाणार खाणार आहे होय?
हो.
कवा खात नाही?
ठेवू तुला म्हणतोस.
खाय लिंबू अजून. छान लागते शिळं कालवण, शिळी भाकरी. हा. लय भारी शिजले चिकन असं. खा. खा. एक मिनिट हा. खादी दे, वाटोळ करू नको.